भारताचा प्रजासत्ताक दिन सर्व देशभरात साजरा होत आहे. शिर्डीतील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिन सांस्कृतिक कार्यक्रमांसह उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे तसेच साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन तानाजी गोंदकर सर यांसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलंय. यानंतर राष्ट्रगीत, झेंडागीत आणि राज्यगीत झालं व प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. यावेळी प्रमुख पाहुणे वाकचौरे यांनी गुरुकुल शाळेतील विद्यार्थिनी हिची गणित आणि विज्ञान प्रदर्शनात थेट राज्य पातळीवर निवड झाल्याबद्दल विशेष कौतुक करत शाळेच्या शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन केलंय. यानंतर सानप सर, चेतन कोते व दत्तात्रय तुरकणे यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर शाळेच्या प्राचार्या सौ मंगला कुरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यानंतर संस्थेचे चेअरमन तानाजी गोंदकर सर व सौ कांचन गोंदकर मॅडम यांनी सानप सर, कलंत्री सर आणि अभंग सर यांचा शाल व श्रीफळ देत सन्मान केला. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत मान्यवरांच्या कौतुकाची थाप मिळवली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कातोरे मॅडम यांनी केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका कीर्ती शर्मा मॅडम, विजया आगलावे, रुपाली काळे थोरात madam, Avachar madam, Kopre madam, Kumawat madam, Rohan madam, Sana madam, Amina madam, Dhumse madam, Sapkal madam, Meshramkar madam, Tribhuvan madam तसेच खटके सर, उमर सर, धनवटे मावशी यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
मी प्राचार्या, साई गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूल. अ, आज या ठिकाणी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे. या प्रजासत्ताक दिनासाठी आम्ही अ, माननीय वाकचौरे साहेब, एक्स एक्सटेन्शन एज्युकेशन ऑफिसर, पंचायत समिती राहता, अ, यांना आमंत्रित केलेलं होतं. त्याचबरोबर आमचे कमिटी मेंबर्स होते, अ, सानप सर होते, त्याचबरोबर अभंग सर होते अ, आणि कलंत्री सर होते. या या सर्वांनीही अ, मोलाचे योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचे मी शाळेच्या वतीने अ, हार्दिक स्वागत करते, आभारही मानते. त्याचबरोबर या हा कार्यक्रम अ, एकदम उत उत्कृष्ट होण्यासाठी आमच्या मुलांनी छान भाषणं पण दिली आणि कल्चरल प्रोग्राम पण या ठिकाणी छान प्रकारे सादर करण्यात आलेला आहे. आणि या दिवशी मी सर्व भारतवासियांना आमच्या शाळेच्या वतीने अ, आज हार्दिक शुभेच्छा देते.
Ma'am, start.
Sai गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूलच्या वतीने आज मी सर्व भारतवासियांना अ, आज मी या दिवन या, अ, दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.